मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री उषा नाडकर्णी म्हणाल्या की मला असं वाटतं की बिग बॉस मराठी एक मध्ये सहभागी होणं ही खूप मोठी चूक होती, असं त्या स्पष्ट म्हणाल्या. बिग बॉस मराठीच्या पहिल्याच पर्वात उषा नाडकर्णी सहभागी झाल्या होत्या आणि यावेळी बिग बॉसच्या घरातील त्यांच्या विधानांमुळे अनेकदा चर्चेत देखील आल्या. मात्र बिग बॉस मराठीच्या घरातील त्यांचा अनुभव हटकेच होता. या अनुभवाबद्दल उषा नाडकर्णी काय म्हणाल्या हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वात अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या उषा नाडकर्णी त्यांच्या स्पष्ट वक्तव्यांसाठी नेहमीच ओळखल्या जातात. त्या कायम ठामपणे त्यांचं मत मांडत असतात. उषा नाडकर्णी यांनी आजवर अनेक हिंदी, मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये त्यांनी सविता देशमुख ही भूमिका साकारली होती. यामुळे त्यांनी केवळ मराठीच नाही तर हिंदी प्रेक्षकांचीही मनं जिंकली होती. यासह उषा बिग बॉस मराठीमध्येही झळकल्या होत्या. बिग बॉस मराठीच्या पहिल्याच पर्वात उषा नाडकर्णी सहभागी झाल्या होत्या. यावेळी त्या बिग बॉसच्या घरातील त्यांच्या विविध विधानांमुळे अनेकदा चर्चेत आल्या. अशातच आता नुकतंच त्यांनी पिंकविलाला मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी बिग बॉस मराठीच्या घरातील त्यांचे अनुभव सांगितले आहेत. संवाद साधताना त्या म्हणाल्या, मी बिग बॉसच्या घरात सत्याहत्तर दिवस होते. तिथे डोक्याला मुंग्या यायच्या. बाकी लोकांचं माहीत नाही, पण माझ्या डोक्याला मुंग्या आल्या होत्या. त्या घरात राहणारे लोक वेडे होतात. जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर आले तेव्हा मी बऱ्याच गोष्टी विसरले होते. मी माझा टेलिफोन नंबरसुद्धा विसरले होते. त्या घरात असताना बाहेरच्या जगाशी तुमचा काहीही संपर्क राहत नाही. त्याचबरोबर जेव्हा त्या शोमधून बाहेर पडल्या तेव्हा त्यांच्या मनात असंख्य सवाल घेऊन त्या घरी पोहोचल्या होत्या. आणि मला जर पुन्हा बोलावलं तर मी अजिबात जाणार नाही, असंही उषा नाडकर्णी म्हणाल्या. उषा नाडकर्णी यांच्यासह बिग बॉस मराठीच्या पहिल्याच पर्वात अभिनेता अस्ताद काळे, मेघा धाडे, सई लोकूर, पुष्कर जोग, जुई गडकरी, शर्मिष्ठा राऊत, स्मिता गोंदकर यांसारखे अनेक कलाकार सहभागी झाले होते. तर मेघा धाडे या पर्वाची विजेती ठरली होती. तसेच उषा नाडकर्णी यांचा साधा, सरळ पण स्पष्ट स्वभाव अनेकांना भावतो. त्या नेहमी कुठल्याही विषयावर भाष्य करताना स्पष्ट मत मांडताना दिसतात. पडद्यावर जरी त्यांनी अनेकदा खलनायिकेची भूमिका साकारली असली तरी खऱ्या आयुष्यात मात्र त्या प्रेमळ आणि निर्मळ स्वभावाच्या असल्याचं म्हटलं जातं. आता उषा नाडकर्णी यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आजवर माहेरची साडी, हुप्पा हुय्या, रुस्तम, देऊळ, फर्स्ट क्लास दाभाडे, मुक्काम पोस्ट देवाचं घर, पवित्र रिश्ता यांसारख्या कलाकृतींमधून विविध भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर नुकत्याच त्या सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमात झळकल्या होत्या.
त्याचबरोबर एक खास बात उषा नाडकर्णी यांची सांगायची झाली तर उषा नाडकर्णी यांनी भारती सिंह आणि हर्ष लिंबाचिया यांच्या पॉडकास्टमध्ये गोष्ट कबूल केली. ती गोष्ट म्हणजे त्यांच्या वयामुळे त्यांना निर्मात्यांकडून विशेष वागणूक मिळते. त्या म्हणाल्या, मी सेलिब्रिटी मास्टर शेफच्या सेटवर बारा तास उभी राहत होते. रणवीर बरार, फराह खान आणि विकास खन्ना म्हणायचे की मी कधीच त्रासाची तक्रार करत नाही. ते मला खुर्ची आणून द्यायचे, पण मला लाज वाटायची की बाकी सगळे उभे आहेत आणि मी बसतेय. यावरून या वयातही उषा नाडकर्णी यांची कामाची जिद्द, चिकाटी, कामाप्रती असलेलं प्रेम यामधून दिसून येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.